आपल्या हक्काचं, मुंबई आपल्या हक्काची, आणि मुंबई आपल्या हक्काची, पाण्याची बाटली.
हा व्हिडिओ आहे मुंबईमधला लोकल ट्रेनमधला. मराठा बांधव ज्यावेळेला मुंबईला पोहोचले होते त्यावेळेला मराठा बांधवांनी एक जयघोष केला होता. याचबरोबर मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या काही मंडळींचाही जय जयकार या कार्यक्रमाच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि मुंबईमधल्या लोकल ट्रेनमध्ये अशा पद्धतीनं सदावर्तेची मिमिक्री करताना मराठा बांधव पाहायला मिळत होते आणि मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा अशा सुद्धा घोषणा यावेळी दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. हा व्हिडिओ आहे मुंबई लोकल ट्रेन मधला आणि कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडत होत्या. मराठे खडे तो सरकार से बडे असं म्हटलं जातं आणि त्याच युक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं मराठा बांधव गेले आणि आरक्षण मिळवून परत आले सुद्धा. त्याच्यामुळे मराठ्यांच्या नादाला कुणी लागायचं नसतं आणि लागलं तर त्याचे काय हाल होतात हे मराठ्यांनी दाखवून दिलं. मुंबईच्या वारीच्या निमित्तानं छगन भुजबळ असतील, सदावर्ते असतील, या सगळ्यांवरती प्रहार करत मराठा बांधवांनी जयघोष केला आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या पदरात हे आरक्षण पडलं. शेवटी ऐतिहासिक विजय मराठा बांधवांचा झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ आहे मुंबईमधला. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये मराठा बांधव ज्या वेळेला मराठा आरक्षणाची मागणी करत होते त्यावेळेला मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या काही मंडळींची मिमिक्री मात्र प्रचंड गाजली. छगन भुजबळ असो किंवा मग gunaratna sadavarte, मराठा आरक्षणाला विरोध दाखवणाऱ्या या मंडळींना मराठा बांधवांनी चांगलंच खडसावलंय. एक मराठा लाख मराठा करत शेवटी मराठ्यांनी आरक्षण मिळवलं आणि ऐतिहासिक विजय मराठा बांधवांना मिळाला. मात्र या लढ्यामध्ये सर्वात जास्त गाजलेल्या त्या म्हणजे सदावर्ते आणि छगन भुजबळ यांच्या केलेल्या नकली.